Singh rashi पंधरा ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Singh राशी ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्याचा तिसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. या आठवड्यात पितृपक्ष आणि सूर्यग्रहण असल्या कारणाने हा आठवडा महत्त्वाचा असणार आहे. तसेच अनेक मोठमोठ्या ग्रहांची देखील स्थिती बदलणार आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्याचा नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असेल, चला जाणून घेऊयात. Singh rashi या आठवड्यात कोणताही निर्णय घेण्याची घाई करू नये. तुमची पुढची पावले काय असावीत हे ठरवण्यासाठी तुमच्याकडे पुरेसा वेळ आहे. अलीकडेच आयुष्य झपाट्याने बदलले आहे, पण पुढे काय करायचं आहे याचा निर्णय घेण्यासाठी स्वतःवर दबाव आणण्याऐवजी प्रक्रियेसाठी कृपेचा सराव करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही घाईघाईने निर्णय घेता तेव्हा तुम्ही अनेकदा महत्त्वाचे तपशील चुकवता किंवा फक्त जगण्याच्या ऊर्जेमध्ये निवड करता आणि ते तुमच्या भल्यासाठी नाही. गुरुवार अठरा सप्टेंबर रोजी बुध ग्रह तूळ राशीत प्रवेश करत असल्याने तुम्हाला खरोखरच एक भेटवस्तू दिली जात आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या निर्णय प्रक्रियेत संयम राखण्यास आणि उद्भवणाऱ्या ऑफर आणि परिस्थितीबद्दल निष्पक्ष दृष्टिकोन बाळगण्यास मदत होईल. पुढे काय करायचे आहे हे ठरवण्यासाठी स्वतःला वेळ देऊन तुम्ही खात्री बाळगू शकता की तुम्ही जीवनाच्या अशा टप्प्यात जात आहात जो खरोखर तुमच्या आत्म्याला स्पर्श करेल. Singh राशी या आठवड्याची सुरुवात स्वमूल्यांकनाने होईल. तुम्ही तुमचा वेळ योग्य ठिकाणी घालवत आहात का? योग्य संतुलन शोधल्याने ऊर्जा वाढेल. आठवड्याच्या मध्यात सर्जनशीलता वाढेल आणि नवीन संधी उपलब्ध होतील. नातेसंबंधांमध्ये प्रामाणिकपणा आणि प्रेमाने बोलणे फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या शेवटी स्थिरता आणि आत्मविश्वास परत येईल. तुम्हाला हलके वाटेल. या आठवड्यात कर्क राशीतील Singh, गुरु आणि चंद्र तुम्हाला स्वतःची काळजी कशी घ्यावी, विश्रांती कशी घ्यावी आणि दोषी न वाटता तुमचे काम कसे पुन्हा सुरू करायचे ते शिकवतील. आतापर्यंत शनी मीन राशीत परतल्यामुळे सप्टेंबर महिन्यात तुमच्यावर अनेक जबाबदाऱ्या आल्या असतील, तरीही या आठवड्यात तुम्हाला आधार वाटेल. बुधवार आणि गुरुवार जेव्हा चंद्र तुमच्या राशीत असतो तेव्हा मित्रांशी संपर्क साधण्यासाठी आणि त्यांच्याशी कल्पना पुढे मागे करण्यासाठी हा योग्य काळ असतो. तुम्हाला अधिक ज्ञान मिळवण्याची इच्छा वाटू शकते आणि ही एका नवीन साहसाची सुरुवात असू शकते. पुस्तक वाचा, नवीन कथेची रूपरेषा तयार करा किंवा नवीन अभ्यासक्रम सुरू करा, परंतु सर्वात महत्त्वाचे म्हणजे मजा करा. जेव्हा चंद्र आठवड्याच्या शेवटी कन्या राशीत प्रवेश करेल तेव्हा या राशीतील सूर्यग्रहणाची सुरुवात होईल. कन्या ऋतूने तुम्हाला या क्षणाची आधीच तयार केले आहे. आता तुम्हाला शिकवलेले धडे अधिक आत्मविश्वासाने लागू करावे लागतील. स्वतःवर आणि तुमच्या आयुष्यासाठी तुम्हाला लिहायची असलेली कहाणी यावर विश्वास ठेवा. Singh राशी हा आठवडा तुमच्यासाठी यशाचे संकेत देत आहे. नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यावसायिकांना फायदा होईल. कुटुंबात काही शुभ कामांचे नियोजन करता येईल.
प्रेमसंबंधांमध्ये गोडवा येईल. आर्थिक दृष्टिकोनातून वेळ चांगला आहे. आरोग्य सुधारेल आणि मानसिक संतुलन राहील. सप्टेंबरचा हा आठवडा Singh राशीच्या लोकांसाठी तुमच्यासाठी खूप कौतुकास्पद ठरणार आहे. राजकारणाशी संबंधित असलेल्या या राशीच्या लोकांना आज इच्छित पद किंवा काही महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. या आठवड्यात तुमच्यामध्ये नेतृत्वाची एक वेगळी क्षमता दिसून येईल. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात अनुकूल परिणाम मिळाल्याने तुमचा उत्साह वाढू शकतो. जर तुमचे पैसे बाजारात कुठेतरी अडकले असतील तर तुम्हाला तुमचे पैसे अचानक परत मिळू शकतात. या आठवड्यात तुमची अपूर्ण इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात या राशीच्या महिलांना बहुतेक वेळ धार्मिक कार्यात जाईल. हा आठवडा प्रेमजीवनासाठी नवीन किरणे घेऊन येईल. तुम्हाला कुटुंबाकडून लग्नाची मंजुरी मिळू शकते. Singh rashi हा आठवडा तुमची करिश्माई ऊर्जा वाढवेल. सामाजिक वर्तुळात लक्ष वेधून घेईल. तुमच्या समुदायाशी संवाद साधा. सर्जनशीलता आणि नेतृत्व कौशल्य व्यक्त करा. सूर्य तेजस्वीपणे चमकतो, तुमच्या करिअरच्या प्रयत्नांना प्रज्वलित करतो. तुमच्या व्यावसायिक मार्गात धाडसी पावले उचलण्यास प्रोत्साहन देतो. तथापि बुध घाईघाईने घेतलेल्या निर्णयांपासून सावध राहतो. वचनबद्धता करण्यापूर्वी सर्व घटकांचा विचार करा. शुक्राच्या प्रभावाखाली प्रेम आणि आपुलकी वाढेल. बंध अधिक दृढ करण्यासाठी विशेष सहलीची योजना करा. आर्थिकदृष्ट्या गुंतवणुकीची व्यवहार्यता तपासा. ते दीर्घकालीन उद्दिष्टांशी जुळतील याची खात्री करा. सट्टा उपक्रमांपासून दूर राहा. तुमच्या जीवनातील उत्साह वाढवणाऱ्या क्रियाकलापांमध्ये सहभागी होण्याचे आरोग्य फायदे. नवीन फिटनेस दिनचर्यांचा विचार करा. कला, संगीत किंवा लेखनातून सर्जनशील स्व-अभिव्यक्तीमध्ये आनंद मिळवा. सामाजिक मेळावे मनोरंजनापेक्षा जास्त देतात. ते नेटवर्किंग आणि नवीन मैत्रीच्या संधी आहेत. खुल्या मनाने नवीन अनुभव स्वीकारा. आठवड्याची गतिशीलता तुम्हाला फलदायी प्रयत्नांकडे मार्गदर्शन करेल. चिरस्थायी यशासाठी आत्मविश्वास आणि नम्रता संतुलित करा. या आठवड्यात Singh राशीच्या महिलांसाठी करिअरच्या बाबतीत नवीन संधीचा संदेश देत आहे. विवाहित किंवा वचनबद्ध महिलांना गुरुवारी त्यांच्या जोडीदाराकडून पाठिंबा आणि रोमॅन्टिक हावभाव मिळतील, ज्यामुळे नात्यात जवळीक वाढेल. तर या आठवड्यात शुक्र Singh राशीत असेल, मंगळ तूळ राशीत असेल, सूर्य सतरा सप्टेंबर पर्यंत Singh राशीत असेल आणि नंतर कन्या राशीत जाईल. या संयोगामुळे Singh राशीतील महिलांना या आठवड्यात कामाच्या ठिकाणी कौतुक आणि कौटुंबिक जीवनात नवीन अनुभव येतील. Singh राशीच्या महिलांसाठी हा आठवडा प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत खास असेल. अविवाहित महिलांना बुधवारी प्रवासादरम्यान एक नवीन ओळख मिळेल, जी हळूहळू नात्यात रूपांतरित होईल. तर विवाहित किंवा वचनबद्ध महिलांना गुरुवारी त्यांच्या जोडीदाराकडून पाठिंबा आणि रोमॅन्टिक हावभाव मिळतील, ज्यामुळे नात्यात जवळीक वाढेल. शुक्रवार आणि शनिवारी कुटुंबात काही मुद्द्यांवरून मतभेदाची परिस्थिती असेल, परंतु रविवारपर्यंत संभाषणाने परिस्थिती सुधारेल. तुम्ही नातेसंबंधांमध्ये सुसंवाद निर्माण करण्यासाठी सक्रिय असाल आणि घर आणि कुटुंबाला प्राधान्य द्याल. Singh राशीच्या महिलांसाठी हा आठवडा करिअरमध्ये यशाने भरलेला असेल.
सोमवार आणि मंगळवारी कामाच्या ठिकाणी तुमची मेहनत दिसून येईल आणि तुमच्या वरिष्ठांकडून तुमची प्रशंसा केली जाईल. बुधवारी तुम्हाला एक नवीन प्रकल्प मिळू शकेल जो तुमच्या करिअरला पुढे घेऊन जाईल. गुरुवार आणि शुक्रवारी व्यावसायिक महिलांना ग्राहकांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. शनिवारी टीमसोबत भेटीगाठीमुळे नवीन संधी उपलब्ध होतील. रविवारी त्यांच्या योजनांवर खोलवर काम करतील. या आठवड्यात करिअरच्या प्रगतीचा आणि नवीन जबाबदाऱ्यांचा मार्ग मोकळा होईल. Singh rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग भगवा असेल, शुभ क्रमांक पाच असेल, शुभ दिवस सोमवार असेल आणि आठवड्याचा शेवट टीम लीडर होण्याची सुवर्ण संधी मिळेल. एकंदरीत पाहता Singh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.